हरभट रोड सांगली येथील यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीच्या आरवाडे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, शेठ रवी गोसलिया नूतन marathi Vidya Mandir, Rajiv Khore Bright Future Public School, Genius Public School यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्ह्यात प्रथमच शिक्षणाची आनंद नगरी हा विद्यार्थ्यांच्या बौद्धिकतेला आणि शिक्षकांच्या कल्पकतेला वाव देणारा मेळावा 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6पर्यंत आरवाडे हायस्कूलच्या क्रीडांगणावर भरवण्यात येणार आहे. जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे यांच्या हस्ते याचे उद्घाटन होणार आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सोहळ्यास मनपा शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी रामचंद्र टोणे व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. विद्यार्थी आणि शिक्षकांनी गणित, विज्ञान, तंत्रज्ञान अशा विविध विषयावर बनवलेल्या दर्जेदार शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन तसेच खमंग पदार्थांची खाद्यजत्रा यांचा यामध्ये समावेश आहे. विद्यार्थ्यांना मनोरंजनातून हसत खेळत विविध विषयांचे ज्ञान देता यावे, विषयाच्या संकल्पना स्पष्ट होऊन अध्ययनाची गोडी लागावी या हेतूने सांगली जिल्ह्यात प्रथमच या शैक्षणिक साहित्य मेळाव्याचे आयोजन केले आहे. सांगली जिल्ह्यातील शिक्षक व विद्यार्थ्यांनी या आनंद नगरीस अवश्य भेट द्यावी असे आवाहन यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे यांनी केले. संस्थेचे उपाध्यक्ष हनुमंतराव पवार, सचिव अस्लम फराज यांनी या शिक्षण नगरीच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी संस्थेचे सर्व संचालक उपस्थित होते. कराड नगरपरिषद शाळा क्रमांक 3चे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक व संस्थेचे समन्वयक अर्जुन कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
नमस्कार. सांगली येथील young men's model education society या 85 वर्ष जुन्या जाणत्या संस्थेमध्ये शिक्षणाची आनंद नगरी हा उपक्रम प्रथमच सांगली जिल्ह्यामध्ये आरवाडे हायस्कूलच्या क्रीडांगणामध्ये दिनांक 17 फेब्रुवारी सोमवार या दिवशी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये आम्ही भरवत आहोत. शिक्षकांची कल्पकता आणि विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणारा शैक्षणिक साहित्यांचा हा मेळावा आहे. यात विविध विषयांचे स्टॉल्स असणार आहेत, जसं की गणित, विज्ञान, भाषा, कला, तंत्रशिक्षण, तारांगण. याचा उद्देश हाच आहे की मुलांना मनोरंजनातून आणि हसत खेळत सर्व विषयांचे ज्ञान मिळावे, यातून अभ्यासाची आणि शिक्षणाची गोडी लागावी, हाच उद्देश आहे. तरी मी यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीचे सर्व संचालक व सर्व शाखांच्या वतीने सांगली जिल्ह्यातील सर्व शाळांना व सांगली महानगरपालिका परिसरातील सर्व शाळांना, शाळा प्रमुखांना आग्रहाचे निमंत्रण आणि आव्हान करते की या अनोख्या अशा शिक्षणाच्या आनंद नगरीस आपण आपल्या सर्व विद्यार्थ्यांसह जरूर भेट द्यावी. धन्यवाद.